कुळवाडे भूषण भोजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांचा काल पुतळा ढासळला आणि या पुतळ्याचं भूमिपूजन या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं होतं. मागच्या वर्षी बनविलेला पुतळा जर या वर्षी जर पडत असेल तर आपल्या महाराष्ट्रातल्या महापुरुषाबद्दल या सरकारचे कसल्याही प्रकारची निष्ठा नाही हे लक्षात येतं आपल्या. जर निष्ठाच बघायची असेल तर शेकडो वर्षापूर्वी वडार समाजाचे हिरोजी इटळकर या व्यक्तीची आपण निष्ठा पाहायला पाहिजे. मोठमोठाले गड किल्ले उभा केले, रायगडासारखा किल्ला बांधला, पण आज शेकडो वर्ष उलटून देखील तो किल्लाच काय तर त्या किल्ल्याचा चिरा देखील ढासळलेला नाही. ही असते स्वराज्याप्रती आदर किंवा निष्ठा.